नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की यशच्या लग्नाची बोलणी सुरू असते. त्यावेळेस लीलाचे बाबा विचारतात की सरोजिनीताई, आपण हे लग्न कसे करूयात, म्हणजे कुठे क कधी करूयात? त्यावेळेस दुर्गा म्हणते की याचे मला फक्त इतकंच वाटतं की यशच्या लग्नाची मी खूप स्वप्न पाहिली होती आणि त्याचं लग्न थाटामाटाच व्हायला हवं. तेवढ्यातच ती म्हणते की अहो, एवढा स्वप्न एवढा खर्च आपल्याला झेपणार आहे का? मग हे जे म्हणतात, तुम्ही पैशाची चिंता करू नका, मी सगळं बघेन. तर त्यानंतर लीला एजंटना रूममध्ये घेऊन जाते आणि एजंटना म्हणते की एजे, तुम्ही मला चुकीचं समजू नका, पण तुम्ही लग्नाचा सगळा खर्च करू नका ना, त्यांना त्यांच्या पद्धतीने करू देत ना लग्न. मग एजेही तिचं ऐकतात. तर त्यानंतर ते इकडे येतात आणि मग सरोजिनी म्हणते की मग लग्नाची तारीख प करूयात ना पक्की? त्यावेळेस एजे म्हणतात की त्या अगोदर मला काही बोलायचं आहे. यशचं लग्न हे कुठल्याही हॉल किंवा रिसॉर्टमध्ये न होता ते लीलाच्या माहेरी होईल. आणि हे ऐकून तर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. दुर्गा तर वर तोंड करून एजंटकडे पाहायलाच लागते असं आपल्याला पाहायला भेटते. तर लीलाच्या घरच्यांना मात्र खूप बरं वाटलेलं असतं असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.